पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात पैसे न भरल्याने उपचार केले नाहीत, त्यामुळे भाजप आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक असलेल्या सुशांत भिसे यांच्या पत्नीला आपला जीव गमवावा लागल्याचा आरोप होतोय. प्रसूतीसाठी रुग्ण दाखल करून घेताना दहा लाख रुपये भरण्यास सांगत उपचार करण्यास रुग्णालयाने नकार दिल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणात भिसे कुटुंबियांचे जबाब पोलिसांनी नोंदवलेत. पोलीस आज रुग्णालयात जाऊन चौकशी करणार असून रुग्णालयातल्या डॉक्टरांचे देखील जबाब घेऊन पोलीस याचा अहवाल जिल्हा मेडिकल बोर्डाकडे सोपवणार आहे. रुग्णालयातील सीसीटीव्ही द्वारे तपासले जाणार आहेत आणि यानंतर या रुग्णालयावर काय कारवाई होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्यानंतर वातावरण चांगलंच तापलंय. विविध संघटनांनी रुग्णालयाविरोधात आंदोलन आणि तीव्र घोषणाबाजीही केली आहे. यातच आता दीनानाथ रुग्णालय प्रशासनाने या संदर्भात एका वृत्तपत्राला माहिती दिली आहे. या प्रकरणी रुग्णालयाची चूक नाही, उलट ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून संबंधित कुटुंबियांकडून तक्रार करण्यात आली असल्याचं रुग्णालयाने स्पष्ट केलंय. तसेच सुरुवातीला अडीच ते तीन लाख रुपये भरावे अशी सूचना केलेली असतानाही रुग्णालय प्रशासनाला न कळवता रुग्णांचे नातेवाईक त्या ठिकाणावरून निघून गेले अशी माहितीही रुग्णालय प्रशासनाने दिली आहे. तर रुग्णालय प्रशासनाकडून आता या घटनेबाबत स्पष्टीकरण आलेलं आहे. त्यांनी एका वृत्तपत्राला माहिती दिली आहे आणि या माहितीमध्ये त्यांनी सांगितलंय की या प्रकरणी रुग्णालयाची काहीही चूक नाही, उलट ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून संबंधित कुटुंबियांकडून ही तक्रार करण्यात आली. तसेच सुरुवातीला अडीच ते तीन लाख रुपये भरावे अशी सूचना केलेली असतानाही रुग्णालय प्रशासन न कळवता रुग्णाचे नातेवाईक त्या ठिकाणावरून निघून गेले अशी ही माहिती रुग्णालयाने रुग्णालय प्रशासनाने दिली आहे त्या वृत्तपत्राला. सकाळपासूनच आपण बघतोय की पुण्याचं हे जे प्रकरण आहे हे प्रकरण चांगलंच पेट घेत आहे. सकाळी सुद्धा तिथे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय, पण आता रुग्णालयाकडून या बाबतीत स्पष्टीकरण आलेलं आहे. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी वैभव जोडलेले आहेत. वैभवला वैभव काय सांगशील, आता रुग्णालयाकडून सुद्धा प्रशास रुग्णालयाकडून सुद्धा उत्तर आलेलं आहे या सगळ्या प्रकरणावर आणि रुग्णालयाने वृत्तपत्राला दिलेल्या माहितीनुसार रुग्णालयाने स्पष्टीकरण दिलंय की त्यांची या प्रकरणात काहीही चूक नाहीये. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण, काय नेमके खुलासे येत आहेत समोर? वैभव.
मंगेशकर रुग्णालयानं पुणे मिरर या वृत्तवाहिनीला जो खुलासा दिलाय, या संपूर्ण घटनेची अंतर्गत चौकशी जी आहे ती त्यांच्या समितीकडून करण्यात आलेली होती, जी ग्रीव्हियन्स समिती जिला म्हटलं जातं. तक्रार आल्यानंतर I C यूचे प्रमुख, या रुग्णालयाचे प्रमुख धनंजय केळकर आणि आणखी एक सदस्य यांनी सगळ्यांनी या प्रकरणाची नेमकं काय झालेलं होतं याची माहिती घेऊन वृत्तपत्राला या संदर्भातला खुलासा दिला आहे आणि त्यात स्पष्टपणे म्हटलंय की या सगळ्या प्रकरणामध्ये रुग्णालयाची कुठलीही चूक नाहीये. जे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक होते ते रेग्युलर चेकअपला आलेले असताना त्यांना या खर्चाची कल्पना देण्यात आलेली होती, ती तातडीने भरती करण्यासाठी देण्यात आलेली नव्हती. अडीच ते तीन लाख रुपये भरून ॲडमिशन घेता येईल असंही सांगण्यात आलेलं होतं. मात्र रुग्णाचे नातेवाईक जे आहेत त्यांनी कदाचित ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून ही तक्रार जी आहे ती केली असावी अशा पद्धतीचं उफराटं उत्तर जे आहे उरफाटं उत्तर जे आहे ते रुग्णालय प्रशासनानं दिलंय. याचं कारण जे रुग्णाचे नातेवाईक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार जवळपास दोन ते तीन तास ही महिला इथंच होती, तिच्यावरती उपचार करणं अपेक्षित असताना तिची यापूर्वीची पूर्व तिचा पूर्व इतिहास जो आहे रुग्णालयात तिनं केलेल्या तपासण्यांचा त्याची माहिती सुद्धा या अहवालामध्ये देण्यात आलेली आहे, जे की नैतिक नाहीये. तुमच्याकडे जो रुग्ण उपचार घेतो त्याच्याबद्दलची खाजगी माहिती या अशा पद्धतीनं माध्यमांना देणं, ज्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की या महिलेनं तिला कॅन्सर असल्याचं किंवा तिच्या प्रेग्नन्सीच्या क ज्या अडचणी आहेत किंवा जी क्लिष्टता आहे त्याची माहिती जी आहे ती दिलेली नाहीये किंवा दिलेली नसावी, त्याच्यामुळे या अशा पद्धतीनं एकांगी माहिती जी आहे ती समोर येते असं रुग्णालयाचं म्हणणं आहे. या या महिलेवरती यापूर्वी रुग्णालयामध्ये ऑपरेशन करण्यात आलेलं होतं, त्याची माहिती तिने दिलेली नाहीये किंवा त्या कुटुंबियांनी दिलेली नाहीये असं रुग्णालयानं या वृत्तपत्राला दिलेल्या खुलाशामध्ये म्हटलंय, जे की अत्यंत दुर्दैवी आहे. या महिलेला कुठले आजार होते, तिच्यावर कुठले उपचार केले जे या घटनेशी संबंधित नाहीयेत किंवा जरी असले तिच्या आरोग्याशी तरी ते पूर्वाश्रमीचे आहेत. सहा महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी, दोन वर्षभरापूर्वीचे उपचार कुठले आहेत हे सांगून रुग्णालयाला नेमकं काय सिद्ध करायचंय? मूळ मुद्दा किंवा आक्रोश ज्या प्रकरणावरून सुरू झाला, या महिलेला जेव्हा प्रसूती कळा सुरू झाल्या सातव्याच महिन्यामध्ये आणि तिचा गरोदरपणा किंवा तिची प्रसूती जी आहे त्यातल्या अडचणी वाढलेल्या होत्या, अत्यंत क्लिष्ट झालेले होते हे प्रकरण. त्या प्रकरणा संदर्भामधली ही तक्रार आहे. त्यावेळेस तातडीनं तिला ॲडमिट करून घेऊन उपचार करणं गरजेचं होतं. तेव्हा मागितलेले पैसे जे आहेत हे पूर्वी मागितलेले होतं असं भासवण्याचा प्रकार जो आहे तो रुग्णालयाकडून सुरू आहे. एकंदरीत जो खुलासा त्यांनी वृत्तपत्राला दिलाय त्यात त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र हे रुग्णालयाची बाजू मांडताना ते त्यांची कातडी वाचवण्याचा प्रयत्न करतात. असं जरी असलं तरी आता यानंतर तीन वेगवेगळ्या पातळ्यांवरती रुग्णालयाची चौकशी सुरू झाली आहे. आरोग्य उपसंचालक जे आहेत त्यांची एक चार सदस्यीय समिती याची चौकशी करते. दुसरीकडे पुणे पोलिसांनी या संदर्भामधले जबाब जे आहेत ते नोंदवून घेतलेले आहेत, सीसीटीव्ही ताब्यात घेतले आहेत आणि हे जिल्हा मेडिकल बोर्डाकडे सगळं प्रकरण जे आहे ते रेफर केलं जाईल. जिल्हा मेडिकल बोर्ड याच्यामध्ये माहिती देईल, अहवाल देईल आणि त्यानुसार गुन्हा दाखल केला जाईल. आणि तिसरी चौकशी जी आहे त्या संदर्भातली नोटीस ही पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाने या रुग्णालयाला दिलेली आहे. ज्या महापालिकेच्या हद्दीमध्ये हे रुग्णालय महापालिकेकडून वेगवेगळ्या पद्धतीनं फायदे त्यांनी घेतलेले आहेत, अतिरिक्त बांधकामाचे असतील, एफ एस आय जो त्यांना मोफत मिळाला आहे, पाणीपट्टी असेल किंवा मिळकत कर असेल, या सगळ्यांमध्ये जी सूट त्यांना मिळते वेळोवेळी दरवर्षी, त्या संदर्भानं काही फायदे महापालिकेला देणं त्यांनी अपेक्षित असतं. त्या संदर्भात ही चौकशी जी आहे ती आता केली जाईल. एखाद्या गरीब रुग्णावरती उपचार करताना धर्मदाय आयुक्ताकडून ज्या अटी त्यांनी करारनाम्यामध्ये नोंदवलेल्या असतात त्याचं पालन केलं गेलं की नाही याची चौकशी जी आहे ती आता केली जाणार आहे.
ओके, धन्यवाद वैभव दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. पुढची बातमी देखील.